नमस्कार तुमका सगळ्यां योकार आम्ही आज शिरगाव लयराई मातेच्या दर्शनाक आयल्ले असा आणि तुमका खबर असा दोन तारखेक जी आहा लयराई मातेची जी आता जात्रा पण मेसेज जन्ना आमी जन्ना असा जे आम्ही जात्रे घेतले त्यांना आमचे शिरगाव मातेचं जो स्थान असं ते आम्ही नितळ दोरपासून प्रयत्न करूया प्लास्टिक फ्री दोरपासून प्रयत्न करूया हंगाल कितलीशीच वर्षा आली हो कॉन्सेप्ट चालू असा लागून ही मेसेज तुम्ही येताना तुमच्या कडल्यान तुमची कपड्याची बॅगा हाडू शकता तुम्ही सामान व्हरतले हांगाच्यान सो प्लास्टिकचा वापर असा तो आम्ही जसो करूया आणि लयराई मातेचे जो उत्सव असा तो वडा उमेदन आम्ही मनवया आता आम्ही अशा स्थानावर आयल्ले असा त्या स्थानावर जी सात भणी लईराई माते वांगडा सगळ्या भहिणी जो आज आयल्य असा वाटा जो आता तो वडण्यार असा आणि आता वडण्यार पवलेले असतात तुम्ही पळतात हो जो भस्ती असा गजरात असा ताजेर बसून जे त्यो लयराई माता आणि तांच्यो भयणी आणि एक भाव जो खेतोबा असा देव खेतोबा आयल् हो वाटार जो किशोबीत असा आणि संबंध हिरवीगार हसर सरावडींग झाडं असा तुम्ही पो शकतात म्हणजे जेव्हा आयल्यो हर हो वाटार आणि हर कितलो रानं वाटार आशिल्लो असतो तुम्ही हाची कल्पना करू शकता काही वर्षा पहिली ह्या भागाचे जे नूतनीकरण केले ह्याच लोकांनी आता आम्ही वडण्यावल्या जे ते केळबई देवीच्या देवळाकडे पवलेले असा तू पो शकता एक सुंदरशे मंदिर असा केळबई देवीचे माया वाढारात आता आम्ही देवीचे दर्शन घेतल्या आम्ही शिरगाव वयतले आणि मेळ हे महामाईचे देऊळ ज्या वाड्यावर म्हणतात ते गावकरड्यार असं हस्कार आता आम्ही पावत आलेले असा शिरगाव आणि पण तुम्ही पो शकता हांगासर जी सुविधा असा ती पार्किंगेची हंगर बऱ्यात केलेली असा कमिटीच्या वतीन जेव्हा तुम्ही मयाजन महिनी वेन जे तुम्ही येताले त्यांना हांगासर ही देवळांच्या फाटल्यान तरेची सुवात हांगासर महिनेर केलेली असा पार्किंगेक लागून तुम्ही पो शकतात तुझे आम्ही धावून आयल्या शिरगावी माय पाव आंबे जगदंबे

पाव गे अंगे जगदंबे देई माते पाव गे जगदम्बे जगदंबे आई माते भक्त तुझे मिला शिर काही माय पाव गे अंगे जगदम्बे दे आई माते जगदंबे अम्बे माते पाव गे अंबे जगदंबे देई माते भक्त तुझ्या आम्ही मुला शिरकावी पाव गे अंबे जगदंबे दे आई माते